लातूर जिल्ह्यातील काही भागात काल रविवारी मान्सूनपूर्व पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. यात अनेक घरावरील पत्रे उडाले तर एका शाळेवरील पत्रेही उडून गेल्याच्या घटना घडल्यात. वादळी पावसात विजेचे खांब आणि झाडे उन्मळून पडली तर एका ठिकाणी वीज पडून एक म्हैस दगावली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मागील दोन महिन्यांपासून अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय. रविवारी दुपारी जिल्ह्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. निलंगा तालुक्यातील तांबाळा येथे वीज पडून म्हैस दगावल्याचं समोर आलं. चिलवंतवाडी येथील शाळेवरील पत्रे उडून गेले आहेत. औराद शहाजनी परिसरातही मुसळधार पाऊस झाला. अहमदपूर शहर आणि तालुक्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाला. लातूर शहरात सायंकाळच्या सुमारास थोडासा पाऊस झाला. उदगीर तालुक्यातील गुडसूर येथे दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक आभाळ भरून आले आणि पावसाला सुरुवात झाली. जोरदार पावसानं झाडे उन्मळून पडली. अनेक घरावरील पत्रे देखील उडून गेले तर काही शेतकऱ्यांच्या शेतातील शेड उडून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. शेडमध्ये ठेवलेल्या ज्वारी, गहू आणि सोयाबीनचं मोठं नुकसान झालंय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.